नमस्ते, माझं नाव यशपाल पाटील, राहणार औरनाळ, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे eight six zero five two four double two two one. हां, माझं गेले दहा वर्ष झालं मी ग्रीन हाऊसमध्ये ढबू मिरची हे पीक घेतो आहे. आणि म्हणजे पहिले दोन वर्ष मला कंपनीबद्दल म्हणजे ग्रीन हार्वेस्ट प्रोडक्टबद्दल मला माहिती नव्हती. त्याच्यानंतर गेले आता आठ वर्ष मी दरवर्षी बेसल डोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट हे यूज करतो आहे आणि त्याचे रिझल्ट्स मला खूप चांगले म्हणजे आलेत. माझ्या मालाची क्वालिटी चांगली आहे, रोगराई कमी आहे, व्हायरस कमी येतो आहे आणि जमीन पण भुसभुशीत आहे. ग्रीन हार्वेस्टमुळे मला बऱ्याचसा म्हणजे फायदा झालेला आहे. म्हणजे मी सुरुवातीला कसं करंजी पेंट, त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून वापरत होतो. आता मला ते ग्रीन हार्वेस्टमध्ये सगळं एकत्र एकत्रित मिळतं आहे, त्याच्यामुळं चांगले रिझल्ट्स पण आलेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांनी ग्रीन हार्वेस्ट वापरावं. मी तर गेले आठ वर्ष वापरतो आहे आता. मला नेचर केअरचे साळुंके साहेब वेळोवेळ आपल्याला मार्गदर्शन करत असतात, त्याच्यामुळं आपल्याला ग्रीन हार्वेस्ट ह्या प्रोडक्टबद्दल माहिती मिळाली आणि ते आता मी रेग्युलर वापरतो आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी पण ग्रीन हार्वेस्ट आणि त्यांचे प्रोडक्ट वापरून त्यांच्या शेतात त्यांचा फायदा करून घ्यावा. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.